नमस्कार मित्रांनो, Maulionline1 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आज लाडकी बहीण या योजनेविषयी जाणून घेऊ. लाडकी बहीण योजनेमध्ये आता बरेचसे बदल करण्यात आले आहे. ज्यांनी नारी शक्ती ॲपवरती फॉर्म भरले आहे, नारी शक्ती ॲपवर ज्या फॉर्म भरतेवेळी 1/7/2024 या डेटपर्यंत ज्यांचे 21 वर्ष पूर्ण नसेल त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. तसेच दुसरं म्हणजे ज्यांनी वेब पोर्टलवर नारी शक्ती ॲप बंद झाल्यानंतर ज्यांनी वेब पोर्टलवरती फॉर्म भरले, वेब पोर्टलवर फॉर्म भरताना ज्यावेळेस ज्या डेटला 30/9/2024 रोजी तुमचे जर 21 वर्ष पूर्ण नसेल तर तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला अपात्रता करण्यात येईल. तसेच ज्यांचे वय 1/8/2025 रोजी 65 वर्ष पूर्ण असेल त्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. मित्रांनो, अगोदरपासून त्यांनी ठरवून दिलं होतं की एका कुटुंबातील फक्त दोनच महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. पण सुरुवातीला त्यांनी ज्यांचे अर्ज ऑनलाईन आहेत प्रत्येकालाच पैसे त्यांनी दिले. पण आता जसे अगोदर त्यांनी निकष लावले होते ते पूर्ण निकष आता ते फॉर्म चेकिंग करत आहेत. फॉर्म चेकिंगमध्ये जर काही दोष आढळला किंवा काही चुकी आढळली तर त्यांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र करत आहे. अगोदर त्यांनी सांगितलं होतं की जसं एका कुटुंबातील दोनच महिला या योजनेचा लाभ घेतील, तर दोन महिला मित्रांनो, दोन महिला या कुटुंबातून लाभ घेऊ शकत नाही. दोन महिला कशा पाहिजे तर एक विवाहित महिला व एक अविवाहित अशा दोन महिलांना ते लाभ देणार आहेत. जसं की एका कुटुंबात जर दोन महिला विवाहित असेल तर त्या दोन्हीलाही ते अपात्र करून दोन्हीपैकी एकच पात्र ते करणार आहेत. ते तसंच त्या अंगणवाडी सेविका स्तरावर ते अंगणवाडी सेविकांना ते फॉर्म चेकिंग करायला लावणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मित्रांनो की एक कुटुंब म्हणजे नेमकं कसं, एक कुटुंब नेमकं कसं धरायचं, तर एक राशन कार्ड म्हणजे एक कुटुंब असं गव्हर्नमेंट ग्राह्य धरणार आहे. एका राशनमध्ये जर दोनपेक्षा जास्त महिला असतील तर त्यांना दोन महिला जरी असतील, दोन अविवाहित असतील तर त्यांना सुद्धा अपात्र करणार आहे. किंवा दोन अविवाहित महिलांना सुद्धा लाभ घेत असेल तर त्या दोन्ही अविवाहित महिलांना सुद्धा ते अपात्र करणार आहे. त्यापैकी अंगणवाडी सेविका तुम्हाला विचारून कोणती महिला पात्र ठेवायची, कोणती ठेवायची योजनेसाठी और कोणती अपात्र करायची हे तुम्हाला विचारून ते करणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे ज्यांचे पण पैसे आलेले नाहीत त्यांनी हा व्हिडिओ बघून त्यांना लक्षात येईल की आपले पैसे काय येत नाही, कारण जे अपात्र झाले ते पात्र होऊ शकत नाही, कारण पूर्ण जे निकष त्यांनी अशा प्रकारे ठरवून दिलेले आहे. कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं की आमच्या राशनमध्ये दोनच महिला आहे तरी दोन्हींनाही तो सध्या लाभ मिळत नाही. तर त्यांचा जो नियम आहे दोन महिला अशाच पाहिजे की एक अविवाहित व एक विवाहित महिला, अशाच महिलांना ते लाभ देणार आहे.
धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास Maulionline या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.